कोणाकोणाला आवडते राजगिऱ्याची भाजी? तर चला आपण करूया राजगिऱ्याची भाजी. ती बारीक चिरून घ्यायची आहे. एक तांब्या पाणी ओतून ती 5 मिनिटे शिजवून घ्यायची. भाजीसाठी आपल्याला मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचा आहे. थोडे शेंगदाणे बारीक करायचे आणि थोडा लसूण. भाजी शिजल्यानंतर ती एका चाळणीत ओतून काढायची. एक ग्लास पाणी ओतून घट्ट अशी पिळून घ्यायची.
माझ्याबरोबर खेळ ना मम्मी.
भाजीमध्ये बारीक केलेले शेंगदाणे टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि ती एक जीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. तेलामध्ये लसणाची पेस्ट आणि बारीक केलेली मिरची टाकायची, भाजायची आणि नंतर भाजी टाकून घ्यायची आणि तयार झालेली आहे आपली अशी स्पेशल राजगिरा.